आपण अनेकदा आपल्या मेडिकल रिपोर्ट्स पाहतो आणि त्यातले आकडे ते समजून घ्यायचा प्रयत्न करतो.
हो.
आणि आज आपण अशाच एका आकड्यावर बोलणार आहोत, HbA1c 5.7. Doctor अनेकदा याला बॉर्डर लाईन म्हणतात, पण आपल्याकडे जो अभ्यास आहे त्यानुसार हा शब्द जितका साधा वाटतो तितका तो नाही.
अगदी.
त्यामागे एक मोठा धोका दडलेला असू शकतो.
हो, आणि म्हणूनच आजची ही चर्चा खूप महत्वाची आहे, कारण हा आकडा म्हणजे फक्त भविष्यातल्या धोक्याची सूचना नाहीये. तर तो शरीरात आधीच सुरू असलेल्या एका मोठ्या बदलाचा पुरावा आहे. विशेषतः भारतात, जिथे तरुणांमध्ये ही समस्या इतक्या वेगाने वाढतीये, तिथे या बॉर्डरलाईन शब्दाचा खरा अर्थ समजून घेणं खूप गरजेचं आहे.
चला तर मग याच मुद्द्यापासून सुरुवात करूया. समजा कुणी डॉक्टरकडे गेलं आणि रिपोर्टमध्ये आलं HbA1c 5.7. Doctor म्हणतात, काळजी करू नका, तुम्ही फक्त बॉर्डरलाईन आहात. हे ऐकून साहजिकच दिलासा मिळतो. पण आपण जे साहित्य पाहिलं त्यात एक गोष्ट अगदी स्पष्टपणे मांडली आहे की ही समजूतच धोकादायक आहे.
बरोबर. धोकादायक यासाठी, कारण बॉर्डरलाईन हा शब्द एक खोटी सुरक्षिततेची भावना देतो. आपल्या स्रोतांमधील तज्ज्ञांच्या मते HbA1c 5.7चा खरा अर्थ आहे, तुम्ही बॉर्डरलाईन नाही तर तुम्ही आधीच आजारी आहात.
एक मिनिट, आजारी आहात? हे खूपच मोठं विधान आहे.
हो.
म्हणजे मधुमेह झालेला नाही, पण तरीही व्यक्ती आजारी आहे, हे कसं शक्य आहे? लोकांना वाटतं की 6.5च्या पुढे गेला तर मधुमेह, त्याआधी सगळं ठीक आहे.
इथेच तर खरी मेख आहे. डॉक्टर याला वैद्यकीय भाषेत प्री डायबिटीज म्हणतात. HbA1c 5.7 ते 6.4% ही जी पातळी आहे, ती म्हणजे प्री डायबिटीज. पण आपलं शरीर त्याला एक प्रकारचा ताण, एक मेटाबॉलिक स्ट्रेस म्हणून अनुभवत असतं.
Metabolic stress.
हो, आणि ही स्थिती एका रात्रीत किंवा एका महिन्यात तयार होत नाही. यामागे कमीत कमी 8 ते 10 वर्षांचा इतिहास असतो.
10 वर्ष?
हो, 10 वर्ष. या काळात शरीरात इन्स्युलिन रेझिस्टन्स वाढत जातो.
म्हणजे रिपोर्टमध्ये आकडा दिसण्याआधी 10 वर्ष शरीरात हे सगळं सुरू असतं.
अगदी.
हे अविश्वसनीय आहे. याचा अर्थ आपण फक्त हिमनगाचं टोक पाहतोय.
अगदी तसंच आहे. या 10 वर्षात आपलं स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाज शरीरातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी अक्षरशः झगडत असतं.
झगडत असतं.
हो, ते गरजेपेक्षा जास्त इन्सुलिन तयार करतं. याला तुम्ही असं समजू शकता की शहरात वाहतूक खूप वाढलीय, पण सिग्नल यंत्रणा तीच जुनी आहे. त्यामुळे सगळीकडे वाहतूक कोंडी होते. शरीरातही तसंच होतं. यालाच मेटाबॉलिक ओव्हरलोड म्हणतात.
म्हणजे जेव्हा HbA1c 5.7वर पोचतो, तेव्हा आपलं पॅनक्रियास आधीच थकलेलं असतं.
बरोबर. आणि शरीराचं सूक्ष्म स्तरावर नुकसान आधीच सुरू झालेलं असतं.
मध्ये रक्तवाहिन्या आणि इतर अवयवांवर परिणाम व्हायला सुरुवात झालेली असते.
हो, म्हणूनच स्रोतांमध्ये म्हटलंय की प्री डायबिटीस म्हणजे प्रतीक्षागृह नाही, तो आजाराचा सुरुवातीचा टप्पा आहे.
बापरे.
तरीही अनेकदा काय होतं, डॉक्टर रुग्णाला सांगतात, आहारावर थोडं नियंत्रण ठेवा आणि 6 महिन्यांनी पुन्हा तपासा.
हो, हेच तर होतं.
हे ऐकून धक्का बसतो की ही किती निष्क्रिय भूमिका आहे. हा दृष्टिकोनच या समस्येला अधिक गंभीर बनवत आहे.
हे ऐकून खरंच विचित्र वाटते. जर शरीर आतून इतकं झगडत असेल तर 6 महिन्यांनी या, हा सल्ला खूपच म्हणजे बेजबाबदारपणाचा वाटतो. कदाचित याच वृत्तीमुळे ही समस्या इतक्या मोठ्या प्रमाणावर पसरत आहे का, विशेषतः भारतातील तरुणांमध्ये?
हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. कारणं अनेक आहेत आणि ती थेट आपल्या बदललेल्या जीवनशैलीशी जोडलेली आहेत.
जसं की?
पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे गतिहीन जीवनशैली. IT, office jobs, work from home यामुळे आपलं बसून काम करण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे.
शारीरिक हालचाल खूप कमी झालीये.
हो, त्यामुळे शरीराची इन्सुलिन वापरण्याची क्षमता, ज्याला इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी म्हणतात, ती कमी होते.
ठीक आहे, व्यायामाचा अभाव हे एक कारण झालं, पण आपल्या स्रोतांमध्ये आहाराबद्दल काय विशेष माहिती आहे? कारण जंक फूड टाळा हा सल्ला तर नेहमीच दिला जातो.
हो.
यात काही नवीन किंवा धक्कादायक माहिती आहे का?
आहे ना. नवीन माहिती अशी आहे की आपण फक्त पिझ्झा, बर्गरबद्दल बोलत नाही आहोत. आपल्या पारंपरिक वाटणाऱ्या आहारातही बदल झाले आहेत. पण त्याआधी साखरयुक्त पेयांचा मुद्दा घेऊया. Cold drinks, energy drinks, package केलेल्या फळांचे रस यांचं सेवन तरुणांमध्ये खूप वाढलं आहे.
खूपच जास्त.
यातून शरीरात थेट साखर जाते आणि इन्सुलिनवर प्रचंड ताण येतो. यासोबतच पाश्चात्य पद्धतीचा आहार, ज्यात प्रक्रिया केलेले पदार्थ आणि जास्त साखर असते, तो प्री डायबिटीससाठी एक प्रकारे निमंत्रणच आहे.
आणि या सगळ्याला जोडून तणाव आणि झोपेची समस्या येते.
अगदी.
आहार आणि व्यायामाचा अभाव हे तर उघड शत्रू आहेत, पण मला आश्चर्य वाटतं की तणाव आणि झोप हे घटक खरोखरच इतके महत्वाचे आहेत का?
खूप महत्वाचे आहेत.
म्हणजे चुकीचा आहार जास्त धोकादायक आहे की 8 ऐवजी 6 तास झोपणे?
हा खूप चांगला प्रश्न आहे. अनेकांना वाटतं की तणाव आणि झोप हे दुय्यम घटक आहेत, पण ते नाहीत. जेव्हा आपण सतत तणावाखाली असतो किंवा आपली झोप अपुरी होते, तेव्हा शरीरात कॉर्टिसॉल नावाचा स्ट्रेस हॉर्मोन वाढतो. या हॉर्मोनचं कामच रक्तातील साखर वाढवणं आहे. त्यामुळे तुम्ही चांगला आहार घेत असाल, पण जर तुमची झोप पूर्ण होत नसेल
तरीही साखरेची पातळी बिघडू शकते.
हो, किंवा तुम्ही प्रचंड तणावाखाली असाल तरीही तुमची साखरेची पातळी बिघडू शकते. हे तिन्ही घटक, आहार, व्यायाम आणि झोप, एकमेकांशी जोडलेले आहेत.
आणि यातला आणखी एक महत्वाचा मुद्दा जो आपल्या अभ्यासात दिसतो, तो म्हणजे जागरूकतेचा अभाव. तरुण वयात आपल्याला काही होणार नाही ही भावना खूप प्रबळ असते. त्यामुळे नियमित आरोग्य तपासणीकडे दुर्लक्ष होतं.
अगदी. आणि जेव्हा काही लक्षणं दिसू लागतात तेव्हा बराच उशीर झालेला असतो.
आणि जेव्हा निदान होतं तेव्हा आपण त्याला बॉर्डरलाईन म्हणून दुर्लक्ष करतो.
बरोबर. आपल्या स्रोतांमधली आकडेवारी पाहिली तर भारतातील 18 ते 35 वयोगटातील सुमारे 15 ते 20% तरुण या अवस्थेत आहेत.
15 ते 20%?
ही खूप मोठी आणि चिंताजनक संख्या आहे.
हो.
हे सगळं चित्र खूपच गंभीर वाटतंय. आपण कारणं पाहिली, त्यामागचं विज्ञान समजून घेतलं, पण आता सर्वात महत्वाचा प्रश्न, यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? की एकदा तुम्ही 5.7च्या पुढे गेलात की मधुमेहाच्या दिशेने तुमचा प्रवास अटळ आहे?
नाही, अजिबात नाही. आणि हीच यामधली सर्वात चांगली बातमी आहे. आपल्या स्रोतांनुसार प्री डायबेटीसच्या टप्प्यावर हा आजार पूर्णपणे उलटवणे म्हणजे रिव्हर्स करणे शक्य आहे.
पूर्णपणे?
हो, पूर्णपणे. पण यासाठी थोडी काळजी घ्या हा दृष्टिकोन चालणार नाही. यासाठी आक्रमक पावलं उचलावी लागतील.
आक्रमक पावलं म्हणजे नक्की काय?
तर मधुमेहा इतकंच गांभीर्याने पाहिलं पाहिजे.
बरोबर.
दुसरं, आहारावर नियंत्रण.
मग?
आणि इथे साखर कमी खा असं म्हणून भागत नाही.
मग?
कर्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेट्स थोडी कमी न करता मोठ्या प्रमाणात कमी करणं गरजेचं आहे.
पण थांबा, भारतीय जेवणात भात पोळी अविभाज्य आहेत. कर्बोदके मोठ्या प्रमाणात कमी करणे हे व्यावहारिकदृष्ट्या शक्य आहे का?
नक्कीच. कमी करणे म्हणजे पूर्णपणे बंद करणे नव्हे. याचा अर्थ आहे की आपल्या ताटातील पोळी किंवा भाताचे प्रमाण कमी करून त्या जागी प्रथिने म्हणजे प्रोटीन आणि भाज्यांचे प्रमाण वाढवणे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ 2 पोळ्यांऐवजी एक पोळी आणि सोबत एक वटी सलाड किंवा मोड आलेली कडधान्य घेणे. प्रक्रिया केलेल्या कर्बोदकांऐवजी म्हणजे मैदा, पांढरा ब्रेड याऐवजी संपूर्ण धान्यांचा वापर करणे. हे बदल सुरुवातीला कठीण वाटू शकतात, पण ते अशक्य नाहीत.
ठीक आहे, म्हणजे आहारात जाणीवपूर्वक बदल करायचे आहेत. आणि तपासणीबद्दल काय? डॉक्टर तर फक्त रक्तातील साखर तपासायला सांगतात, मग हे फास्टिंग इन्सुलिन तपासणं इतकं महत्वाचं का आहे, जे सहसा केलं जात नाही?
कारण रक्तातील साखर वाढणं हा आजाराचा शेवटचा टप्पा आहे. त्याआधी बरीच वर्ष शरीरातील इन्सुलिनची पातळी वाढलेली असते. फास्टिंग इन्सुलिनची तपासणी आपल्याला धोक्याची सूचना खूप आधी देऊ शकते.
इतक्या आधी?
हो. जर तुमची रक्तातील साखर नॉर्मल असेल पण फास्टिंग इन्सुलिन जास्त असेल, तर याचा अर्थ तुमचं शरीर इन्सुलिन रेझिस्टंट बनत चाललं आहे आणि तुम्ही प्री डायबेटीसच्या दिशेने प्रवास करत आहात.
म्हणजे ही एक खूप महत्वाची तपासणी आहे.
अत्यंत महत्वाची, ज्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
आणि आपलं ध्येय काय असायला हवं? HbA1c 5.7च्या खाली, म्हणजे समजा 5.6वर आणणं पुरेसं आहे का?
नाही. स्रोतांनुसार आपलं ध्येय HbA1c पातळी 5.4 पेक्षा खाली ठेवण्याचे असले पाहिजे.
5.4 पेक्षा खाली?
हो, कारण तीच खरी सामान्य आणि निरोगी पातळी मानली जाते. 5.5 किंवा 5.6 ही सुद्धा एक प्रकारची धोक्याची घंटाच आहे.
म्हणजे फक्त डायबेटिक होण्यापासून वाचायचं नाहीये, तर खऱ्या अर्थाने निरोगी व्हायचं आहे.
अगदी. नाहीतर आपण फक्त आजाराच्या सीमारेषेवरच फिरत राहू. आणि वेळ खूप कमी असतो. या अभ्यासामधून एक महत्वाचा निष्कर्ष समोर येतो की कोणताही हस्तक्षेप न केल्यास 70% प्रीडायबेटिक लोक पुढच्या 1 ते 2 वर्षात पूर्णपणे डायबेटिक होतात.
फक्त 1-2 वर्षात?
हो, हा प्रवास खूप वेगाने होतो. पण जीवनशैलीत आक्रमक बदल केल्यास बहुतांश लोक पुन्हा सामान्य स्थितीत येऊ शकतात.
म्हणजे तुम्ही जे सांगत आहात त्याचा अर्थ असा होतो की प्री डायबिटीस म्हणजे महामार्गावर जाण्यापूर्वीचा शेवटचा एक्झिट आहे.
अगदी.
तो घेतला तर ठीक, नाहीतर तुम्ही अशा रस्त्यावर लागता जिथून परत फिरणं खूप कठीण होतं. हे रूपक परिस्थितीचं गांभीर्य अचूकपणे मांडतं.
हो, कारण एकदा स्वादुपिंडाच्या बीटा पेशींची इन्सुलिन तयार करण्याची क्षमता खूप कमी झाली की ती पुन्हा पूर्ववत करणे जवळजवळ अशक्य होते. प्री डायबिटीज हा तो टप्पा आहे जिथे अजूनही वेळ आपल्या हातात असतो.
तर या संपूर्ण चर्चेचा सारांश असा काढता येईल की HbA1c 5.7 हा केवळ एक बॉर्डरलाईन आकडा नाही, तो एक गंभीर इशारा आहे.
हो, पण त्याचवेळी तो शरीराने दिलेला एक सिग्नल आहे की आता बदला, नाहीतर पुढे मोठा धोका आहे. ही एक मोठी संधी सुद्धा आहे.
आणि याला मोठ्या चित्रात पाहिलं तर ही चर्चा फक्त रक्तातील साखरेबद्दल नाही,
तर ती आपल्या दीर्घकालीन चयापचयाच्या आरोग्याबद्दल, म्हणजेच मेटाबॉलिक हेल्थबद्दल आहे. आज आपण जे निर्णय घेऊ, जी जीवनशैली निवडू, त्याचा थेट परिणाम आपल्या पुढच्या 20-30 वर्षांच्या आरोग्यावर होणार आहे. वेळेवर योग्य बदल करून एका मोठ्या आणि अधिक गुंतागुंतीच्या आजाराला टाळता येऊ शकते, ज्याचे परिणाम केवळ शारीरिकच नाहीत तर आर्थिक आणि मानसिकही असतात.
ही चर्चा ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतो. आपण केवळ रक्तातील साखरेच्या आकड्यांवर लक्ष केंद्रित करत आहोत की आपल्या शरीरातील इन्स्युलिनच्या प्रतिक्रियेच्या मूळ समस्येकडे पाहत आहोत?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आपल्या आरोग्याचे मोजमाप केवळ डायबेटिक किंवा नॉन डायबेटिक या दोनच श्रेणींमध्ये करणं कितपत योग्य आहे? कदाचित आरोग्याकडे एका प्रवाहाप्रमाणे पाहण्याची गरज आहे, जिथे प्रत्येक छोटा बदल महत्वाचा असतो आणि बॉर्डरलाईनवर थांबण्यापेक्षा निरोगी राहण्याचं ध्येय ठेवलं पाहिजे.